इचलकरंजी. सुवर्ण महोत्सवी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा सुवर्ण महोत्सवी स्मृतिजागर सांगता समारंभ रविवार दिनांक 28 डिसेंबर 2025 रोजी साजरा होत आहे. साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर राजन गवस हे या सोहळ्याचे प्रमुख पाहुणे असून माजी मंत्री व स्मृतिजागरचे स्वागताध्यक्ष प्रकाशअण्णा आवाडे हे या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. लातूरचे पोलीस उपाधीक्षक कवी समरसिंह साळवे हे यावेळी प्रमुख उपस्थित राहणार आहेत. श्री गजानन महाराज शेगाव सर्व सेवा संस्थेच्या सहकार्याने संस्थेच्या सभागृहात, सांगली रोड, खोतवाडी, इचलकरंजी येथे हा सांगता समारंभ सकाळी 9:30 वाजता होणार आहे. त्याला इचलकरंजी व परिसरातील साहित्य रसिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन स्मृती जागरच्या वतीने संकल्पक दिलीप शेंडे आणि प्रसाद कुलकर्णी, प्राध्यापक रोहित शिंगे, ॲडव्होकेट माधुरी काजवे, वैशाली नायकवडी यांनी पत्रकार परिषदेत केले. महाराष्ट्राचे लाडके व्यक्तिमत्व पु. ल. देशपांडे यांच्या अध्यक्षतेखाली 26 ते 28 डिसेंबर 1974 रोजी झालेल्या सुवर्ण महोत्सवी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा स्मृतिजागर सोहळा 26 डिसेंबर 2024 रोजी इचलकरंजीत मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. हा स्मृतिजागर गेले वर्षभर प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात सलग 11 साहित्यिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या गेल्या 100 वर्षाच्या इतिहासात अशा पद्धतीचा स्मृतिजागर वर्षभर आपण इचलकरंजीकरांनी अतिशय उत्तम रीतीने राबवलेला आहे. त्याची नोंद मराठी साहित्य वर्तुळात घेण्यात आली आहे. आता त्याचा सांगता समारंभ होत आहे. त्यात साहित्य रसिकांनी सहभागी व्हावे असे आवाहन स्मृतिजागरच्या वतीने या पत्रकार परिषदेत करण्यात आले.